कुठलाही कार्यक्रम झाल्यानंतर उरलेल्या मिठाईचं काय करायचं हा प्रश्न नेहमीच पडतो. माझ्याकडे खूप सारे मिनी गुलाबजामुन उरले होते आणि नुसतं गुलाबजामुन खाऊनही कंटाळा आला, म्हणून एक वेगळी मिठाई बनवायचा विचार आला. मग काय, घरात असलेल्या साहित्यापासून बनवली लाजवाब मिठाई. काय मस्त लागत होते, सगळं संपवायचा बेत होता, पण त्याआधी विचार केला तुम्हाला रेसिपी दाखवूया. तर मंडळी, सुरू करूया आपली आजची पहिली गुळाची रेसिपी नवीन घरात. म्हणून आधी देवाचे दर्शन घेतले आणि त्यानंतर आता सुरू करूया आपली रेसिपी. रेसिपीला लागणारे सर्व साहित्यांची यादी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्कीच चेक करा. आता सर्वात आधी आपल्याला कस्टर्ड बनवायचं आहे, तर त्यासाठी काय घ्यायचं आहे तर एक कढाई. कढाईमध्ये मी इथे अर्धा लिटरच दूध घेतलेलं आहे, कारण कमी प्रमाणात बनवते, जास्ती हवं असेल तुम्ही एक लिटर घेऊ शकता. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला एक उकळी आणायची आहे आणि उकळी आल्यानंतर याच्यामध्ये घालूया आपण साखर. आता तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार साखर घालायची आहे. आता जेव्हा कधीही आपण कस्टर्ड बनवतो तेव्हा आपल्याकडे कस्टर्ड पावडर असते, पण माझ्याकडे कस्टर्ड पावडर नव्हती. मग काय विचार केला, आधी थोडंसं केसर घालूया, मस्त स्वाद येण्यासाठी, फ्लेवर उतरलं पाहिजे बरं की नाही, म्हणून एक मस्तपैकी उकळी घ्यायची आहे रंग बदललेपर्यंत. त्यानंतर एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे आणि आधी मिक्स करून घ्यायचं आहे. जर डायरेक्ट कॉर्नफ्लॉवर घातला तर लम्स पडू शकतात, म्हणजे गुठल्या येऊ शकतात, म्हणून आधी डायल्यूट करायचं आहे. आणि त्यानंतर एक उकळी घ्यायची म्हणजे मस्तपैकी घट्ट होईल. बाहेरचं कस्टर्ड वगैरे घ्यायलाच नको. हे बघा, घरच्या घरी तयार झालेलं आहे. आता करा गॅस बंद आणि एका बोलमध्ये, वाडग्यामध्ये ट्रान्सफर करून घ्या मलाई सगट. आणि आता फ्रीजमध्ये ठेवून द्या थंड होण्यासाठी. साधारण पंधरा ते वीस मिनिटंच ठेवायचं आहे, जास्त वेळ लागणार नाही आहे. आता इथे आपण उरलेले गुलाबजामुन घेतलेत आणि त्यातलं पाक जे आहे ते सुद्धा आपल्याला ठेवायचं आहे बरं का, कारण हे सुद्धा आपण वापरणार आहोत. आता घरात माझ्याकडे होते ब्रेड. ब्रेड घेतले, स्लाइस केले आणि त्याच्यावर उरलेला पाक घालायचा आहे. जर तुम्हाला जास्ती गोड हवं असेल तर, नसेल हवं तर तुम्ही हे स्किप करू शकता. त्यानंतर आता जे कस्टर्ड आहे जे आपण तयार केलं आहे घरच्या घरी, बघा मस्तपैकी घट्ट झालं आहे. आता हे कस्टर्ड याच्यावर पूर्णपणे पसरून घ्या. आता किती क्वांटिटी हवी आहे ते तुमच्या आवडीवर आहे, तेवढं तुम्ही घालू शकता. आणि जे मिनी गुलाबजामुन आहे त्याचे मी दोन तुकडे केले आहेत आणि ह्या प्रकारे त्याच्यावर फक्त प्लेस करायचं आहे आणि फक्त रिपीट करायचं आहे. पुन्हा ब्रेड घालायचं आहे, पुन्हा वरून पाक घालायचा आहे आणि पुन्हा घालायचं आहे बनवलेलं आपलं कस्टर्ड. या प्रकारे ही मस्त अशी रेसिपी तयार होते मंडळी. जेव्हा कधीही तुमच्याकडे गुलाबजामुन उरले की तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. तुम्हाला हवं असेल तर केकसाठी जे आपण क्रीम वापरतो ते क्रीमसुद्धा तुम्ही याच्यावर घालू शकता, थोडासा आईस्क्रीम घालू शकता, पर्सनल चॉईस आहे. मी गुलाबाच्या पाकळ्या थोड्याशा गार्निशसाठी वरून घालते आहे. आता थोडा वेळ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा आणि एन्जॉय करा थंडगार गुलाबजामुन पुडिंग.
मला तर खूप खावंसं वाटतंय म्हणून मी आत्ताच खाणार आहे मंडळी. तर नक्कीच मला कळवा की तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सेव्ह करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि हां, फॉलो करा Simply Swadisht. आजचा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.